सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
मनापासून मला आनंद वाटला की इतक्या मोठ्या संख्येने आपण सर्वजण जमलेला, तरुणाई संपूर्ण आहे आणि जल्लोषामध्ये आपण नवरात्रोत्सवाचा हा सण साजरा करतोय. नवरात्रोत्सव आपल्याला कदाचित कल्पना असेल नसेल, परंतु ब्रह्मा, विष्णू आणि महेशा या तिघांनी मिळून महिषासूर नावाचा एक राक्षस, त्याला वरदान दिलं आणि नंतर तो एवढा माजला की देवांनाही त्रास द्यायला लागला. पण त्याला वरदान असं होतं की ब्रह्मा, विष्णू, महेश त्याला मारू शकत नव्हते आणि म्हणून ब्रह्मा, विष्णू, महेशाने एक आधी दुर्गा निर्माण केली आणि त्या दुर्गेने महिषासुराचा वध केला आणि म्हणून महिषासुर वर्धिनी असं देखील दुर्गेला म्हटलं जातं. खरं म्हटलं तर हा 9 दिवसाचा नारी हा सण म्हणजे खऱ्या अर्थाने नारी सन्मानाचा सण आहे. ज्या घरामध्ये महिलेला मान सन्मान आहे, ज्या गावामध्ये महिलांना मान सन्मान आहे, ज्या शहरामध्ये मान सन्मान आहे, ज्या राज्यामध्ये मान सन्मान आहे, ज्या देशामध्ये मान सन्मान आहे, ती सगळी कुटुंबांनी ते देश आणि राज्य पुढे गेलं. आणि म्हणून निव्वळ बोलून चालणार नाही, खऱ्या अर्थाने आपल्या घरातल्या महिलांना मान सन्मान दिला पाहिजे. तरुण मुलं असतील, मुली असतील तर त्यांना संधी दिली पाहिजे. मुद्दाम तुम्हाला सांगतो, फक्त बोलले नव्हे, ताई इथे बाजूला बाजूला उभ्या डॉक्टर म्हणतात की आहे डॉक्टर, गायनाकोलॉजिस्ट आहे मुंबईतली प्रसिद्ध, पण आता ती काय करते, आता ते साखर कारखाना चालवते एवढा मोठा 450 कोटीचा साखर कारखाना मी नाही उभा केला, तिने उभा केला. तिला फक्त संधी दिली आणि डॉक्टर महिलेने कारखाना उभा करावा असं आश्चर्य छोटं मोठं नाहीये. 110 एकरवर आहे, 450 कोटीचा कारखाना आणि आणखी आता डिस्टिलरी बनते. महिलांना संधी दिली तर काय होतं त्याचं प्रतीक डॉक्टर ममता आहे. माझी सून ती देखील आर्किटेक्ट आहे. लंडन स्कूल ऑफ आर्किटेक्ट मधून तिने MR केलंय, पोस्ट ग्रॅज्युएट. ती चांगल्या प्रकारचं काम करते. छोटा छोकरा विनसला आपण सगळेजण ओळखताय. मुद्दाम तुमची ओळख करून देतो. कुठे गेली बेबो? कुठे बेबो? बेबो गेली खेळायला. बेबो म्हणजे ताईची मुलगी. आपल्या सर्वांना कल्पना असेल की ताईचे मिस्टर हे IG आहेत, जे बिहारमध्ये 2 नंबरची पोस्ट राज्याची, 1 नंबरला डीजी आणि दुसऱ्या नंतर मग एडीजी आयजी असतात. ही आली ही टॉमबॉय बघा आमची आली ही बेबो आणि छोटी छोट्या विनसची छोटी एक तुझं नाव काय? सोयरा. त्यामुळे या निमित्ताने सगळ्यांची ओळख झाली, मला आनंद वाटला. आणि म्हणून आपल्या सर्वांना कल्पना असेल की पुरंदर आता इतक्या वेगाने जेट स्पीडने चालतं. गुंजवणी रेकॉर्ड होतं 73 किलोमीटर पैकी 20 किलोमीटरची गुंजवणीची लाईन पूर्ण झाली. जुलै 2026 ला पाणी पूर्ण पुरंदरमध्ये संबंधित गावांना जाईल. 4 वर्षाच्या आत देशातलं 2 नंबरचं आणि राज्यातलं सगळ्यात मोठं विमानतळ आंतरराष्ट्रीय हे दादा हे होते आमचं. देशातलं 2 नंबर आणि राज्यातलं 1 नंबर. PMRDA मध्ये संपूर्ण एरिया आता टाकलाय, त्यामुळे शहरा टाईप संपूर्ण होईल. फुरसुंगी, देवाचुरळी, जेजुरी, सासवड आणि संपूर्ण पुरंदर म्हणून नवीन पुणे महानगरपालिका होणार आहे. आणि प्रचंड संधी आमच्या पुढच्या 10 पिढ्यांना, तरुण पोरांना मिळणार आहे. IT park येत आहे 1450 एकरवर. दिवे, चांबळी आणि कोडीत तिन्ही ठिकाणी गायरान जमिनी MIDC दिल्या आहेत. 10 एकरवर इन्फोसिस जर आली तर इन्फोसिस 10 एकरच्या इन्फोसिसवर 50,000 इंजिनियर लागणार आहे. मग तुम्ही 1450 एकरमध्ये काय होईल? ऑल ओव्हर इंडियातून लोक येतील, आपलीही मुलं यांना होईल. आणि म्हणून विमानतळामध्ये कंपल्सरी ज्यांची ज्यांची जमीन जाते आहे त्या प्रत्येक शेतकऱ्याच्या मुलाला मुलीला परमनंट जॉब एअरपोर्टमध्ये असणार आहे. किती जॉब मिळणार आहेत? 1.25 लाख मुलांना जॉब मिळणार आहे. तुम्ही जस्ट इमॅजिन करा, 1.25 लाख. वेगवेगळ्या पूर्ण PMRD केल्यामुळे आपल्याला इमारती बांधतील, कोणी मुलं शाळा चालवतील, कोणी कोल्ड रूम करतील, एअरपोर्ट आल्यामुळे कोणी स्टोरेजचे वेअरहाऊसेस करतील. मी आपल्याला सांगितलं होतं 2009-10 की मुंबईला आता प्रत्येक घरातली दुष्काळी भागातली, ते आता दुष्काळी नाही, प्रत्येक घरातला प्रमुख व्यक्ती मुंबईत असायचा. मिल बंद पडल्या, गोद्यांचं आधुनिकीकरण झालं आणि मुंबईतून येणाऱ्या सगळ्या मनी ऑर्डर बंद झाल्या आणि तिथलेही लोक इथे आले आणि इथून जाणारे बंद झाले. आणि त्यावेळेस मी जाहीर केलं होतं, आता सासवडवरून पुरंदरमधून मुंबईला जाणं शक्य नाही ना, तर मग आता पुरंदरलाच मुंबई बनवायची.
बनवली ना, पाणी आलं, एअरपोर्ट आला, आता मुंबई इथेच होणार आहे तुम्हाला कोणाला मोठमोठे showrooms, 5 star hotel, 7 star hotel सगळं काय ते येणार आहे. 7 गावामध्ये किती पैसे येणार आहेत माहिती आहे का तुम्हाला? राणा दादा, 7 गावामध्ये लँड ऍक्विजिशनचे 10,500 कोटी येणार आहेत. 10,500 कोटी म्हणजे किती झाले? सगळं मार्केट डेव्हलप होईल, आमची तरुण पिढी पुढे जाईल. आणि म्हणून आपण सर्वांनी विश्वास दिला. आपण सर्वांनी प्रचंड बहुमताने 2024ला मतदान केलं. मी प्रथमतः आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आभार मानतो. आणि आता नगरपालिका येते, सासवडची नगरपालिका शिवसेनेची भगव्या फडक्याची झाली पाहिजे, महायुतीची झाली पाहिजे, याची काळजी आपण सर्वांनी घेतली पाहिजे. मी निवडणूक लढवण्याच्या अगोदरच सासवडला पाणी पुरवठ्यासाठी 143 कोटी रुपयाची योजना मंजूर करून घेतली आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन पुढच्या 8-10 दिवसात होणार आहे, काम सुरू होणार आहे. जेजुरीला 78 कोटी, खंडोबा देवस्थानचा विकास 346 कोटी. कधी 5 वर्षात कोणी एवढे पैसे पाहिले नव्हते, 5 लाख, 10 लाख, 20 लाख याच्यावर. पण तुमचा विजय बापू हा राज्यातल्या पहिल्या 10 नेत्यांमध्ये आहे. अभिमानाने मी सांगतो, गर्व नाही पण स्वाभिमानाने सांगतो, हे पुरंदरचं पाणी आहे, हे अत्र्यांचं स्वाभिमान आहे. आणि म्हणून मित्रो, आपण सर्वांनी असंच पाठीमागे निवडणुकीच्या दरम्यान सगळी तरुण मुलं देणार आहे. अर्ध्या सीट महिलांच्या आहेत, लक्षात घ्या. 22 मध्ये 11 महिला आहेत. इथे आमच्या माता भगिनी तुम्ही तयारी करा. ज्यांना कोणाला चांगल्या प्रकारचं काम करायची इच्छा असेल निश्चितपणे संधी मिळेल आणि आपल्या संसाराबरोबर काम करण्याची ही संधी मिळेल. 11 मुलं असतील, एक नगराध्यक्ष असेल. नगराध्यक्ष विजय बापूंच्या विचाराचा झाला. इतर गावकीतले इथले लोक आहेत, 5 पैसे कधी आणू नाही शकले. मी आमदार नसताना सुद्धा आता इलेक्शनच्या अगोदर हे सगळे आकडे 143 कोटी प्लस 78 कोटी, खाली फुरसुंगीला 100 कोटी, तुमच्या देवा खंडोबाला 346 कोटी, 109 कोटी येऊन काम सुद्धा पूर्ण झालं 109 कोटीचं. त्यामुळे कामाचा एक झंझावात असतो, काम करण्याची पद्धत असते. विजयबापू शिवतारे बिना चप्पलचा मुंबईला गेला, आणि आज हजारो कोटीमध्ये आहे. बुद्धीच्या जोरावर, त्याच बुद्धीच्या जोरावर संपूर्ण पुरंदरचा संसार करायचा आणि गोरगरीब शेतकऱ्यांच्या, सर्वसामान्यांच्या संसारामध्ये आनंदाचे दिवस आणायचे, सुखाचे दिवस आणायचे, सोन्याचे दिवस आणायचे, हे घेऊन आम्ही सर्व काम करतोय. ही अरेंज ज्यांनी केलंय, अविनाश बर्डे असतील, अंकुर असेल, आता कुणाकुणाची नाव घेऊ, कोण कोण, सचिन दादा आहे. सचिन दादा अरे पुढे ये ना बाबा. हा कदाचित काय सांगता येत नाही, उद्याचा आमचा नगराध्यक्ष असेल हा. तुम्ही सर्वांनी केलं. विद्या टिळेकर, महिला आली तर विद्या, पुरुष आला तर हा, पण आमचा आपला पूर्ण ठरलेला आहे आणि कोणाला लपून बिपून काही नाही, आपण सर्वांनी साथ द्याल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना येणाऱ्या दसऱ्याच्या शुभेच्छा देतो. हा राणादादाचा पिक्चर येतोय. काल काहीतरी 1200 तिकीटे दिली, आज आणखी 500 दिलेले. किती दिली? 500 दिली. सर्वांनी राणादादाचा पिक्चर जाऊन बघा. एक मराठमोळा माणूस अगदी ताकदीने शून्यातून एक चांगला ऍक्टर होतो आणि त्याचबरोबर सामाजिक प्रबोधनाचं काम. मला आता सांगत होता दादा की तो पिक्चर काय आहे, नक्षलवादी आपल्याला माहित आहे, सरकारच्या विरुद्ध लढणारे, आणि मग एखादा एक असा नक्षलवादी राहिला तर माझी मुलगी शिकणार नाही, तिच्या आयुष्याची बर्बादी होईल, म्हणून नक्षलवाद सोडतो आणि तो मेन स्ट्रीम मध्ये येतो. अशा प्रकारची थीम की समाजाला काहीतरी प्रबोधन घडावं अशा प्रकारचा तो सिनेमा आहे. मी काय दादा, मी पिक्चर काय बघ, 1983 साली मी पिक्चर पाहिलाय, त्याच्यानंतर मला 3 तास वेळच नाही. त्यामुळे मी नंतर थिएटरला वगैरे पिक्चर, हिरो हिरोईन फक्त ते तुझं ते हे बघायचो मी नेहमी. कांतारो गाव, हा गावरान बाज असायचा, आम्ही खेड्यातून गेलेलो, त्याच्यामुळे त्याच्याबद्दलच एक आस्था असायची, कधी कधी वेळ मिळेल त्यावेळेस बघायचो. माझी बायको तुमची खूप फॅन आहे, तर ती नेहमी दररोज ती ते पिक्चर ते तुमचे हे बघायची. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आगाऊ दसऱ्याच्या शुभेच्छा. दिवाळीला पुन्हा आपण भेटणार आहोत. दिवाळीला एक असा मोठा कार्यक्रम होणार आहे की तो अख्ख्या पुणे जिल्ह्यात झाला नाही असा पूर्ण कार्यक्रम आपण करू, मोठा कार्यक्रम करू, जेणेकरून तुम्हाला त्याचे आयोजक आता मोठं कर बाबा, विद्या टिळेकर, अस्मिता रणपिसे, बस बस बस, सचिन भोंगळे, डॉक्टर राजेश दळवी, दीपक नाना टकले, सागर आबा जगताप, संदीप सेठ जगताप, राजेंद्र सेठ टकले, श्रीकांत सेठ टिळेकर, अविनाश बडदे, अंकुर शिवरकर, अजित चौखंडे, सूरज बिट्टू माने, मिलिंद भैया इनामके, मंगेश सेठ भिंताडे, अतुल सेठ जगताप, आणि डॉक्टर ममता शिवदीप लांडे शिवतारे सगळ्यांनी मिळून हे सगळं काम केलंय. आपण पुन्हा आनंद घ्यावा. मी पोलिसांना विशेष बाब सांगतो की अर्धा तास आमच्या सगळ्या मंडळींना खेळू द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.